नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी वेगळीच अशी ही भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही गावरान चवळीची भाजी आहे. तर अशी भाजी तुम्ही कापून न घेताच आपल्याला ही बनवायची आहे. अशा प्रकारे निवडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. याला भरपूर माती असते, कारण ही जमिनीवरच अशी पसरलेली असते ना, म्हणून खूप माती असते याला. तर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला आणि बिलकुल कापायची नाही, फक्त असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. मेथीच्या भाजी जशी निवडतो ना तशी त्याचे दोन दोन तीन तीन तुकडे जर केले तर कापायची सुद्धा गरज पडत नाही, खूप कोवळी असते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर ही भाजी काय करायची आहे की आपल्याला उकडून घ्यायची आहे, म्हणजे खूप जास्त शिजवायची नाही. पाणी उकळी पाण्याला उकळी आलं ना की त्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची आणि खाली वर करून फक्त आपल्याला ही काढून घ्यायची आहे, शिजवायची नाही. आपल्याला फक्त गरम पाण्यातून काढून घ्यायची आहे. खूप पटकन शिजते या भाजीला, बिलकुल वेळ लागत नाही. अशी भाजी तुम्ही झटपट बनवू शकता आणि शक्यतो लोखंडी कढई जी असेल ना तर त्या कढईत तुम्ही ही भाजी परतवून घ्या किंवा लोखंडी तव्यावर जरी परतवली ना तरी ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. तर बघा अशी खालीवर करून घ्यायची आणि लगेचच आपल्याला ही एका चाळणीत काढून घ्यायची आहे. आणि त्याला थोडासा उगरटपणा असतो ना, तर असं उकडल्यामुळे त्यातला उगरटपणासुद्धा राहत नाही, म्हणून भाजी अशी उकडून घ्यायची आहे आपल्याला त्यासाठी. तर बघा मी चाळणीत काढून घेतली आहे आणि थंड के केल्यानंतर आपल्याला ही हाताने पिळूनसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे भाजी अगदी मोकळी मोकळी होते. तर आता भाजी आपली थंड झालेली आहे, हाताने त्यातलं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. तर थोडंसं पाणी असताना ते काढलं ना तर भाजी अगदी मोकळी सुटसुटीत होते परतवण्यासाठी आणि भाजी पण खूप छान लागते. तर बघा उकडल्यानंतर अगदी थोडीशीच भाजी आपली झालेली आहे, पण मोकळी केल्यानंतर ती परत जास्त होते. आणि ही जर भाजी तुम्ही केली ना तर खूपच भन्नाट लागते खायला, तुम्ही कधीच याची टेस्ट विसरणार नाही अशा प्रकारची जर भाजी बनवली तर. तर बघा मी इथे लोखंडीच कढई घेतलेली आहे, म्हणजे माझ्याकडे खोल असा लोखंडी तवा आहे ना त्यामध्ये ही भाजी मी करून घेणार आहे. तर त्यासाठी एक मोठा चमचा मी तेल टाकलेला आहे आणि चार मी हिरव्या हिरव्या मिरच्या आहे ना तिखटवाल्या त्या कट करून टाकलेल्या आहे. तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. मिरच्या चांगल्या आधी तळून घ्यायच्या, याला जास्त मसालेसुद्धा लागत नाही. आणि इथे मी एक एक मोठा कांदा, छोटा असेल तर दोन तीन कांदे घ्या, कांदा भरपूर लागतो ह्या भाजीला. माझा मोठा खूप मोठा कांदा होता तर तो मी एकच घेतला होता आणि कटरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बारीकच कापून घ्या म्हणजे भाजी छान लागते. आता याला चांगला न मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर बघा असं तेलसुद्धा सुटलं पाहिजे कांद्याला, म्हणजे भाजी खूप छान होते. तर इथे मी ज्या आपल्या लाल मिरच्या असत असतात ना तर त्या ठेचून टाकलेल्या आहे, तर त्याने पण भाजी छान लागते. तुम्हाला लाल मिरच्या टाकायच्या नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल.
कुठल्याही मिरचीने ही खूप छान लागते, पण दोन्ही मिक्स करून जर टाकल्या तर अजूनच चांगली लागते. तर अशा प्रकारे ह्या मिरच्यासुद्धा चांगल्या आपल्याला तेलात तळून घ्यायच्या आहे दोन्हीही. तर बघा सगळा मसाला आपला आपला छान असा परतवून झालेला आहे. आता ही जी भाजी आहे ना अशी मोकळी मोकळी करून टाकायची, म्हणजे पूर्ण जो मसाला असतो ना तो भाजीला लागला जातो आणि भाजी पण छान अशी परतवता येते आपल्याला. बऱ्याच लोकांना ही भाजी माहिती पण नसेल किंवा कोणी खाल्लीसुद्धा नसेल, तर तुम्ही मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळते, पण बऱ्याच लोकांना करायला येत नाही किंवा आवडतसुद्धा नाही. तुम्ही एकदा अशी भाजी नक्की आणून बघा आणि करून बघा, तुम्ही त्यानंतर नेहमी नेहमीच अशी भाजी कराल. तर ते आधी मी तुम्हाला च लाल माठाची भाजीसुद्धा अशाच प्रकारे बनवून दाखवली आहे, तीसुद्धा खूप पौष्टिक आहे. अशा गावरान भाज्या ह्या खायला पाहिजे. बरेच लोक हल्लीचे मुलं तर बिलकुल खात नाही, पण तुम्ही अशा मुलांना जर करून दिल्या, चांगल्या प्रकारे जर केल्या तर मुलं नक्की खातील तुम्ही तुमच्या अशा भाज्या. तर अशा बघा आता दोन ते तीन मिनटं आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे, कारण ही ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघा एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवलेली आहे. खूप छान लागते ही भाजी खायला, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता झटपट अशी बनवून. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.